Shri Gurudev Datta. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, एकतीस मार्च रोजी सर्वत्र स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन साजरा केला जाणार आहे. सर्व स्वामी भक्ताने स्वामींची ही कथा आणि माहिती आवर्जून ऐकावे. स्वामी भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट होण्याची माहिती सांगणारे कोणतेही अधिकृत दस्तऐवज नाही, पण याबद्दल एक कथा सांगितली जाते. त्यानुसार असे मानले जाते की पंजाब प्रांतातील हस्तिनापूरपासून चोवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या छेलीखेडा नावाच्या गावात एका वटवृक्षाजवळ श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले होते. अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात अठराशे छप्पन्न मध्ये त्यांचे दर्शन झाले. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया तिथीचा. त्यानुसार या वर्षी एकतीस मार्चला सोमवारी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन साजरा केला जाणार आहे. श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती त्यांच्यानंतर स्वामी समर्थ महाराज हे भगवान श्री दत्तात्रेयाचा तिसरा अवतार मानले जातात. अशी मान्यता आहे की अक्कलकोटमध्ये प्रकट होण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराज इकडे तिकडे फिरत मंगळवेढा येथे आले होते. या ठिकाणी ते चांगलेच लोकप्रिय झाले. येथून ते सोलापूर मार्गे अक्कलकोटला आले. श्री स्वामी समर्थ महाराज पहिल्यांदा अक्कलकोटला आले तेव्हा ते खंडोबा मंदिरात स्थापन्न झाले. या ठिकाणच्या मुक्कामात त्यांनी अनेक चमत्कार केले. विशेष म्हणजे त्यांनी कोणताही कधीच फरक केला नाही. आपल्या मुक्कामात त्यांनी सर्वांना सांगितले की ते यजुर्वेदी ब्राह्मण आहेत. त्यांचे गोत्र कश्यप आहे आणि राशीचिन्ह मीन आहे. त्यांनी आपले शिष्य श्री बालप्पा आणि श्री चोलप्पा यांना आशीर्वाद दिला. त्यानंतर तेथून स्वामी समर्थांनी संपूर्ण देशाचा दौरा केला. या दौऱ्यात ते सर्वत्र वेगवेगळ्या नावाने ओळखले गेले. वयाच्या सहाशेव्या वर्षी महासमाधी घेतली. अशी कथा आहे की श्री स्वामी समर्थांनी विविध ठिकाणी चारशे वर्षे तपश्चर्या केली. सन चौदाशे अठ्ठावन्न मध्ये नृसिंह सरस्वती श्री शैल यात्रेनिमित्त कर्दळीच्या जंगलात ते गायब झाले. अशी एक प्रचलित कथा आहे की या जंगलात स्वामी तीनशे वर्षे समाधीत अवस्थेत होते. दरम्यान मुंग्यांनी त्यांच्या शरीराभोवती एक कुंड तयार केले. एके दिवशी लाकूड तोड्याने या ठिकाणी असलेल्या झाडावर जोरात वार केला तेव्हा त्याला रक्त दिसले आणि एक वृद्ध योगी ध्यानात मग्न दिसला.
लाकूड तोड्या त्यांच्यासमोर नतमस्तक झाला आणि क्षमा मागू लागला. त्यावर स्वामी समर्थ महाराजांनी त्याला ही तुमची चूक नसून पुन्हा जनतेची सेवा करणे हा माझ्यासाठी ईश्वरी आदेशच असल्याचं म्हटलं. त्यानंतर नवीन स्वरूपात ते अठराशे छप्पन्न ते तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत अक्कलकोट येथे राहिले. त्यांनी आयुष्याची शेवटची बावीस वर्षे तेथे घालवली. त्यांची शेवटची वर्षे एका वटवृक्षाखाली घालवली, जिथे त्यांनी वयाच्या सहाशेव्या वर्षी महासमाधी घेतली. असे म्हटले जाते की जेव्हा त्यांनी समाधी घेतली तेव्हा त्यांचा आत्मा वटवृक्षात विलीन झाला, जो आता त्यांची समाधी म्हणून पूजला जातो. श्री स्वामी समर्थ हे पूर्ण ब्रह्माच्या रूपातील श्री दत्त महाराजांचे तिसरे अवतार आहे. श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना कायम हव्या त्या स्वरूपात दर्शन दिले आहे. ज्या रूपात ते आपल्या भक्तांना पूर्वी दिसले त्याच रूपात दर्शन देत असत. काही भक्तांनी त्यांना श्री विठू माऊली, काहींनी श्री भगवान विष्णू, तर काहींना भगवती म्हणून पाहिले आणि अनुभवले. प्रत्येक अडचणीत, संकटात श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहत. असे अनुभव स्वामींच्या भक्तांकडून अनेक वेळा सांगितले गेले आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थांचं वाक्य आजही त्यांच्या भक्तांना प्रत्येक संकटात आधार देते. म्हणून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करायला विसरू नका. आता आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची बाळ स्वरूपातील प्रकट दिनाची कथा ऐकूया. तत्पूर्वी स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. शेकडो वर्षापूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस छेळीखेडा नावाचा एक गाव होता. त्या ठिकाणी विजय सिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भावजईसह राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही, तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. विजय सिंग खिशात खूप गोट्या भरून तेथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवर घेऊन तो खेळायचा.
काही दिवसानंतर त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजय सिंगला निमित्त बनवून आपला आविष्कार दाखवला. तो दिवस होता चैत्र मास शुद्ध द्वितीया. विजय सिंग नेहमीप्रमाणे या दिवशी सुद्धा तेथे गेला. गणपती बरोबर खेळू लागला. मात्र अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय, आज यांनीही खेळायला हवं. स्वतः जवळच्या सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकून तो म्हणाला, बाप्पा, रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचं. हे शब्द विजय सिंगच्या तोंडातून निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमवून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले. कोणाला काहीच कळत नव्हते. ती अद्भुत शक्ती आज प्रकट होणार होती आणि तिच्या आगमनाची ही सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली. ते दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. विजय सिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बाळस्वरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन ते तिथून लुप्त झाले. ही गोष्ट कळाली कशी? श्री स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठे आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामी सुद नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्याकडून या गोष्टीचा उलगडा झाला तो असा: कोकणातील हरिभाऊ हे एके दिवशी अक्कलकोटला आले होते आपल्या ऐहिक इच्छेपूर्तीसाठी. तेव्हा ते तेथे काही दिवस वास्तव्याला होते. एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले व मांडीवर घेऊन सांगितले की आजपासून तू माझा सूत झालास. सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते येथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते. महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे ऐकून त्यांना थोडं रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले की रडतोस काय? माझे पोट बघ किती मोठे आहे, त्यावर हात फिरून बघ. ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले पूर्वीचे जन्म आठवू लागले. त्यापैकी एक जन्म हा दुसरा तिसरा कोणाचा नसून विजय सिंगचा होता. तेव्हापासून हरिभाऊ हे स्वामी सूद म्हणून परिचित झाले.
त्यांनीच पुढं स्वामींच्या बाळ प्रकट दिनाची कथा सांगितली. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना. शिवहर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.